दुसरा अध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरुणे जे भजती होय त्याची मनोरथ पूर्ती, तैसेच निष्काम भक्त प्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारले, कर्दळीवणी गुप्त झाले, गुरुचरित्र ती कथा. पुढे लोकोद्धार कारणे भाग पडले प्रगट होणे, धुंडली बहुत पट्टणे ते स्वामी यतिवर्य. स्वामींची पत्रिका एका भक्त केली देका, परितित विषयी शंका मनामाजी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रगटले, त्याचे शक प्रमाण न मिळे म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध खुंटला तेथे पत्रिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानरूप झाले. अक्कलकोटा माजारी राचप्पा मोदी याच्या घरी बैसरी समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हित दुर्ण दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा आदर त्याचा केला की त्या जसवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसे महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा म्हणती एके हारी, दोघांसी बसवूनी दोहोवरी तिवरी बसले आपण. पाहुणिया समर्थांचे तेज उभयंतासी वाटली चोच. साहेबाने प्रश्न केला सहज आपणाला कोठोणी. स्वामींनी हास्यमुखे करून उत्तर दिले तया लागून, आम्ही कर्दळी वनातून प्रथरांब प्रथाराम प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगर देखील अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थ हिंडोण हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐसे हजारो हजार नगरे आम्ही देखिले. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटकाप्रती, तियेची महाप्रख्याती पुराणांती वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिले परमपावन, काही दिवस फिरणे हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास, मग होऊन येऊन या पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर, काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहळ, देशी हिंडूने सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्हा काही महिने वास केले स्वइच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे ते तेथून या झाले. तेव्हापासून या नगरात आनंदे आहोत आनंद, ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासून ऐकून या ऐशी वाणी उभयंता संतोषले म्हणे. मग स्वामींनी आज्ञा घेऊन गेले उठून उभयंता. दोन वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राज यती. परी त्या स्थळाची प्रख्याती विशेष त्यांची न झाली. सदावास अरण्यात बहुदान येती गावात, जरी आली क्वचित गलिच्छ जागी बैसती, कोणी काही आणून देती तेचे महाराज बक्षिती. क्षणिक माराहुनी मागती अरण्यात जाती उठुनी. वेडाबुवा त्याप्रती गावातील लोक म्हणती, कोणी अज्ञानी नेणती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जयशंकर, तेव्हा त्यांचा अवतार सोलापुरी झाला. ते जाणून यंत्रखुण स्वामींशी मानती ईश्वरास म्हण. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखती. दर्शनासी यथा दिगंबर लीला विग्रही यतीवर कंबरेवर ठेवणे कर दर्शन देती त्यासी. अमृता समन पुढे कथा ऐकता पावन सुरथा वक्ता स्वामी समर्थ वदविता त्यांची सर्व सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला हे क्षीरसागर मुक्त करुणी श्रवणद्वार प्रश्न करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे विट सर्वदा सेवा होय कंठ भवयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत आनंदे भक्त प्रसत द्वितीय अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणस्तु. श्रीमस्तु. शुभं भवती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.